नमस्कार दोस्तों, मैं इंजीनियर सौरभ जाधव स्वागत करता हूं आप सभी का एक नए वीडियो में। तो दोस्तों, जैसे हम आपके लिए अपना महायुता ग्रुप का जो प्रोडक्ट है MN ortho, उसके रिजल्ट वीडियो लाते रहते हैं, वैसे ही दोस्तों आज हम आए हैं खेड़ तहसील के असगणी गांव में। तो मेरे साथ इफ्ते सर है और उन्होंने अपना MN ortho kit इस्तेमाल किया, तो उनसे बात करेंगे और उनका MN ortho kit का अनुभव कैसा रहा उनसे ही जानते हैं। आइए। नमस्कार सर.
हां, नमस्कार.
सर, आपलं नाव आणि पत्ता सांगा.
माझं नाव गंगाराम धोंडे इप्ते, मुक्काम पोस्ट असगणी, तालुका खेड, जिल्हा रत्नागिरी, बाईतवाडी, दत्त मंदिर शेजारी आम्ही राहतो.
हं, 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 हं,
आमचं स्वतःचं घर आहे. आणि मला जरा या एका डाव्या हाताच्या बावशाचा पूर्ण म्हणजे हातापासून दोन बोटं सून होती आणि माझ्या पाटाने तशी भरत यायचा, पेटगा येतो अशा पद्धतीने.
हं, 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 हं,
असे अनेक डॉक्टरांकडे गेलो, एक इंजेक्शन देणे की 2 ते 2.5 दिवसाचा फरक पडायचा आणि परत तीच परिस्थिती असायची.
हं, हं,
म्हणजे जाधव सरांनी अशी मिलाभेट झाली आणि त्यांनी मला एक महिन्याच्या गोळ्या आणि मालिशला तेल दिलं होतं.
हं, हं,
तर त्याच्यामध्ये मला जर 55 ते 60% एक महिन्यात गोळ्या घेतल्या आणि तेल अजून चालूच आहे, तर त्याच्यामध्ये 55 ते 60% मला त्याचा फरक पडला.
हं, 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 हं,
अजून थोडा प्रॉब्लेम आहेच, पण ते म्हणजे चांगला व्यवस्थित म्हणजे आराम मला पोचला त्याच्याबद्दल.
हं, हं. तर सर मला सांगा की तुम्हाला आधी जसं तुम्ही म्हटलात की तुमचा खांदा आहे तो तुम्हाला दुखायचा, फुटायचा, तर त्याच्यामध्ये आता किती आराम मिळाला आहे आणि
नाही, आराम आता जवळ 55 ते 60% आराम आहेच थोडं.
हं. तर सर मला सांगा, तुम्ही आपलं हे MN ortho kit एक महिना वापरलं तर तुम्हाला तुमचा खांदा दुखायचा त्यामध्ये चांगला आराम मिळाला आहे.
हो हो.
तुमच्यासारखे जे इतर पेशंट आहेत की ज्यांना पण कंबरदुखी असेल किंवा गुडघेदुखी असेल, ज्यांचा हात वरखाली होत नसेल किंवा हात फुटत असेल, त्यांना तुम्ही काय सल्ला द्याल?
नाही, त्यांनी बिनधास्त अगदी जाधव सरांपासून औषधे घ्यावी, पण ते औषध घेतल्यावरती आपण रेग्युलर त्या औषध घेतला पाहिजे.
हं. हं, हं, हं.
तेल आहे त्याची मालिश केली पाहिजे.
हं.
कुठलीही वस्तू वापर केल्याशिवाय कुठला काही होऊ शकत नाही ना.
बरोबर.
आम्ही जर का समजा ते तेलाची बाटली घरीच ठेवली, लावलीच नाही, तर आम्हाला फरक कसा, आम्ही म्हणून आम्हाला फरक नाही असंच म्हणून जमणार नाही.
हं. हं, हं. बरोबर.
आम्ही स्वतःहून तर आम्ही काळजीपूर्वक एक महिनाभर त्याचा चांगल्या पद्धतीने वापर केला नाही. अजून तेल आहे त्याचा मी वापर करतो आहे, चालूच आहे माझा.
हं.
हो.
तो दोस्तों, अभी हमने इफ्ते सर से बात की, जैसा कि उन्होंने बताया उनका जो बायां हाथ है उसमें उनको बहुत दर्द होता था और उनको उसी वजह से पीठ में भी तकलीफ़ होती थी। तो दोस्तों, इसके लिए उन्होंने अपना MN ortho kit है उसको इस्तेमाल किया और उन्होंने लगभग एक महीना अपना MN ortho kit use KIA. और दोस्तों, मैं आपको बताना चाहूँगा, एक महीना इस्तेमाल करने के बाद अभी उनको 60 से 65 तक का आराम मिला है। अगर आपको भी कमर दुखी है, सांधे दुखी है या फिर पीठ का दर्द है तो आप भी अपना MN ortho kit ले सकते हैं। आपको ये किट कैसे मिलेगा? तो दोस्तों, अभी हमारे स्क्रीन पे जो नंबर आ रहा है उस पर आप कांटेक्ट कर सकते हैं या फिर दोस्तों हमारी वेबसाइट पर जाकर आप किट ऑनलाइन ऑर्डर कर सकते हैं। धन्यवाद।